नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्रात काम करीत असताना आपल्या संघाच्या शेतकरी व सभासदांना आधुनिक शेती पद्धत, नवनवीन तंत्रज्ञान तसेच उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देत सहकार क्षेत्राला सामाजिकतेची जोड देणाऱ्या बोरगाव प्राथमिक कृषी संघास नाबार्ड बँकेचा राज्यस्तरीय उत्कृष्ट सहकारी संस्था म्हणून पुरस्कार प्राप्त झाला. नाबार्ड बँकेच्या चव्वेचाळीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून बेंगलोर येथे संघाचे अध्यक्ष सहकाररत्न उत्तम पाटील व सीईओ आर टी चौगुला यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पंचावन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख ठेवी असलेल्या या संघाने चारशे तेवीस कोटीहून अधिक वार्षिक उलाढाल केलेली आहे. एक्क्याण्णव कोटी पंच्याण्णव लाखाचे खेळते भांडवल तसेच दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख निधी व दोन कोटी एकोणसाठ लाख रुपयांचे शेअर भांडवल आहे. संघाच्या सभासदांना शून्य टक्के व्याजदराने एकवीस कोटीची पत वाटप करण्यात आली आहे. तसेच तीन टक्के व्याजदराने सुमारे नऊ कोटी कर्ज वाटप करण्यात आले आहे. संघाच्या निधीतून सभासदांना अठ्ठेचाळीस कोटी कर्ज वाटप शेतकरी सभासदांचे आर्थिक जीवनमान उंचवण्याबरोबरच गावातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी संघाच्या वतीने शुद्ध पेयजल घटक, महिलांना गारमेंट, विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य, ठिबक सिंचन, सभासदांना मरणोत्तर निधी तसेच वाहन सोनेतारण कर्ज, योग्य दरात बी बियाणे, कीटकनाशक वाटप, अल्पदरात रुग्णवाहिका सेवा असेच विविध योजना हाती घेतली आहे. संघाचे कामकाज, आर्थिक व्यवहार, ग्राहकांशी असलेले नाते, व्यवहारापलीकडे जाऊन करत असलेली सामाजिक कार्य पाहून नाबार्ड बँकेने कृषी संघास राज्यस्तरीय पुरस्कार दिला. राज्य सरकारच्या मुख्य कार्यदर्शी शालिनी रजनीश, नाबार्ड प्रादेशिक C G M Surendra Babu, R B आयचे प्रादेशिक संचालक सोनाली गुप्ता, कॅनरा बँकेचे भवेंद्र कुमार यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या पुरस्कारामुळे कृषी संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, सीईओ यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.